ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाच्या कारभारावर शिवसेनेचे नेते आणि 4 वेळा आमदार राहिलेले प्रताप सरनाईक यांनी गंभीर आरोप केले. त्यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून विभागातील विविध निर्णयांमध्ये होत असलेल्या आर्थिक अनियमिततेवर कारवाईची मागणी केली आहे. सरनाईक यांनी विहंग व्हॅली ते हावरे सिटी दरम्यानचा 40 मीटरचा रस्ता ग्रीन झोनमधून वळवून विकासकांना फायदा देण्याचा आरोप केला आहे. तसंच घोडबंदर रोडवरील पातलीपाडा आणि शिवाजीनगरसह इतर भागातील प्रकल्पांमध्ये नियमांचं उल्लंघन होत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. याशिवाय अनेक प्रकल्पांमध्ये पर्यावरणस्नेही झोनच्या मर्यादांचा भंग, आरक्षित भूखंडांचं हस्तांतरण न करणं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून विकासकांना नियमबाह्य परवानग्या देणं यांसारख्या प्रकारांवरही त्यांनी भाष्य केले. सरनाईक यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे त्यांनी शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं मोठं नुकसान होत असल्याचंही म्हटलं आहे.